सुलेरजवळगे गावचे माननीय उपसरपंच देविदास बंडू कोळेकर वय वर्ष 39 यांची अट्रॉसिटीसह डांबून मारहाण केल्याप्रकरणी जिल्हा व सत्र न्यायालयाने निर्दोष मुक्तता केली आहे. फिर्यादीने फिर्याद अक्कलकोट दक्षिण पोलीस ठाण्यात दिल्याने गुन्हा दाखल झाला होता व सदर गुन्ह्याचा तपास पूर्ण करून अक्कलकोट विभागाचे तत्कालीन पोलीस उपअधीक्षक संतोष गायकवाड यांनी दोषारोपपत्र न्यायालयात पाठवले होते. सदर खटल्यामध्ये सरकार पक्षातर्फे एकूण ९ साक्षीदार तपासण्यात आले. खटल्याच्या अंतिम युक्तिवादामध्ये देविदास कोळेकर यांच्यातर्फे ॲडव्होकेट राजकुमार मात्रे यांनी फिर्याद दाखल करण्यास झालेल्या उशिरावरून संशय निर्माण होत आहे, फिर्यादीच्या आरोपास पूरक असा स्वतंत्र साक्षीदार नाही, सरकार पक्षाने फिर्यादीस झालेली जखम केव्हा झाली हे साबित केले नाही व गुन्हा करण्यास कोणतेही कारण साबित केले नाही असे मुद्दे मांडले. ते ग्राह्य धरून मेसर्स विशेष न्यायाधीश सो. श्री. जे. जे. मोहिते सो यांनी आरोपीची निर्दोष मुक्तता केली. यात आरोपीतर्फे advocate Rajkumar Mhatre, advocate Purnima Jagdale, advocate Vinayak Gaikwad, advocate Akash Ingale यांनी तर सरकार पक्षातर्फे ॲडव्होकेट दत्तूसिंग पवार यांनी काम पाहिले.